नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. Gauri Ganpati special मी आज बनवते रवा नारळ लाडू. पाकातले लाडू आज ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, अतिशय सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रवा नारळ बनवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा लागणार आहे तूप. तर इथे मी 2 चमचे तूप घातलेलं आहे. तर इथे तुम्ही कोणतंही तूप वापरू शकता. इथे मी म्हशीचं तूप घेतलेलं आहे. तूप वितळल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत रवा. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊ शकता. तर 2 वाटी मी इथे रवा घेतलेला आहे. तर रवा आता आपण गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, खरपूस होईपर्यंत. तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि कंटिन्यू असा हा रवा हलवत राहायचा आहे. रवा जास्त करपवू द्यायचा नाही, एकदम मीडियम गॅसवरती आपल्याला हा रवा छानपैकी गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजण्यासाठी 2 ते 3 मिनिटे लागतात. रवा चांगला भाजला की रव्याचे लाडू मऊसूत छान लागतात. तर बघू शकता 2 मिनिटे होत आलेली आहेत. तर रवा भाजत आलेला आहे. तर या रव्यामध्ये मी ओला नारळाचा किस घालणार आहे. तर ओला नारळ मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. रवा भाजला की आपण यामध्ये नारळाचा किस घालणार आहोत. तर रवा भाजलेला आहे, 3 मिनिटे झालेली आहेत. तर बघू शकता इथे 1 वाटी भरून मी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे, एकदम बारीक करून घेतलेला आहे. तर रवा आणि नारळाचा किस आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर 1 ते 1.5 मिनिटे लागतात रवा आणि नारळ भाजण्यासाठी. तर पूर्णपणे नारळातील मॉइश्चर जाईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर ओला नारळ ओलसर असतो म्हणून आपल्याला सुकेपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता रवा आणि नारळ छान भाजलेला आहे, कुठेही कण दिसत नाही ओलसर तुम्हाला यामध्ये. रवा पण छान भाजलेला आहे आणि ओला नारळ पण छान भाजलेला आहे. जर तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर तुम्ही सुकं खोबरं पण वापरू शकता, पण ओला नारळाची टेस्ट फार छान येते. तर रवा भाजून झालेला आहे. तर यामध्ये आता आपण कढईमध्ये पाक बनवणार आहोत. तर 1.5 वाटी मी इथे साखर घेतलेली आहे 2 वाटी रव्यासाठी आणि पाणी घालूया अर्धी वाटी. साखर बुडेपर्यंतच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे पाणीही घातलेलं आहे. तर आता आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. तर पाक आपल्याला एक तारी बनवायचा आहे, थोडासा चिपचिपी, जास्त पुढे पण जाऊ द्यायचं नाही आणि जास्त मागे पण नाही. तर जसा आपण गुलाबजामुनसाठी पाक बनवतो तशा पद्धतीने आपल्याला बनवायचा आहे. तर तार थोडीशी आली की आपण गॅस बंद करणार आहोत. तर साखर पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. तर पटकनच पाक येतो, खूप काही वेळ लागत नाही. तर आता आपण पाक चेक करूया.
तर थोडासा बोटामध्ये आपण हा पाक घेऊया आणि चेक करूया. तर चिपचिपी थोडासा होत आलेला आहे पाक, अजून थोडासा बघूया. तर पुन्हा एकदा मी 1 मिनिट शिजवलेला आहे पाक. तर बघूया आता. तर पाक चिकट झालेला आहे, थोडीशी तार येत आहे, तुम्ही बघू शकता दोन्ही बोटाच्या मध्ये. तर हा पाक परफेक्ट आहे. गॅसची फ्लेम बंद करूया आणि रवा आणि नारळ आपण यामध्ये घालूया. तर गॅसची फ्लेम पटकन बंद करायची आहे आणि हा रवा आणि नारळाचा किस मिक्स करून घेऊया. तर परफेक्ट पाकाचं प्रमाण झालेलं आहे. 2 वाटीसाठी 1.5 वाटी साखर घातलेली आहे, हे प्रमाण योग्य आहे. तर आता आपण हे मिक्स करून झाल्यानंतर झाकून ठेवणार आहे 1-2 मिनिटे. 1 मिनिटाने झाकून ठेवल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. ताटवरचं उघडून, नाहीतर ते घट्ट होऊ शकतं, हे लक्षात घ्या. छोटीशी टीप. तर वरती झाकण ठेवलेलं आहे. तर मी मधून पण मिक्स केलेलं होतं, कारण की ते घट्ट होतं म्हणून हे आपल्याला अधूनमधून मिक्स करत राहायचं आहे. तर छान ॲब्झॉर्ब झालेला आहे पाकामध्ये रवा आणि नारळाचा किस छान मुरलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर पुन्हा एकदा मी 1 मिनिट झाकून ठेवते आणि नंतर आपण लाडू बांधणार आहोत. तर आता हे मिश्रण कोमट झालेलं आहे. तर आपल्याला लाडू बांधण्यासाठी मिश्रण एकदम गार करायचं नाही, नाहीतर रवा मोकळा होतो. तर ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. तर लाडू बांधण्यासाठी हे परफेक्ट झालेलं आहे मिश्रण. तर पाकामध्ये पूर्णपणे रवा छान भिजलेला आहे. तर यामध्ये आता आपण घालणार आहोत तूप. तर तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त असले की रव्याचे लाडू खायला टेस्टी लागतात, छान लागतात. तसं असा रव्याचे लाडू कोणाला आवडत नाही, पण तुपातले लाडू बनवले की छान लागतात. तर रवा मिक्स तुपामध्ये करून घेतलेला आहे पूर्णपणे मी. आता लाडू बांधूया आपण. तर बघू शकता लाडू छान बांधता येतोय, मस्त असा वळला जातोय लाडू, बघू शकता. जास्त पण तुपाचा इथे मी वापर केलेला नाही. पहिल्यांदा भाजताना 2 चमचे आणि नंतर आता इथे 2 चमचेचा वापर केलेला आहे, मिळून 4 चमचे वापरलेला आहे तूप. तर बघू शकता मस्त असे लाडू बांधता येतात. जर मिश्रण तुमचं कोरडं झाले असेल तर गॅसवरती ठेवून थोडंसं गरम दुधाचा हपका मारून पुन्हा एकदा लाडू बांधू शकता. तर आता हे सर्व लाडू इथे बांधून तयार झालेले आहेत. तर बघू शकता मस्त असे रवा नारळाचे लाडू तयार झालेले आहेत. तर जवळून तुम्हाला दाखवते, ओल्या नारळाचा किस पण तुम्हाला थोडासा दिसत आहे. तर खमंग असे एकदम टेस्टी बनलेले आहे. आतून तुम्हाला मी एक लाडू तोडून दाखवते. तर एकदम मुलायम झालेले आहेत, ओटाने खाईल असे हे. आतमध्ये पाक पूर्णपणे मुरलेला आहे. तर एकदम ज्यूसी झालेले आहेत. तर पाकातले लाडू रसरशीत छान बनतात. फक्त पाक बनवताना काळजी घेणं महत्त्वाचं आहे.
योग्य प्रमाण वापरलं की लाडू बिघडत नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्हीही गौरी गणपतीला हे लाडू असे पाकातले बनवून बघा आणि ह्या रवामध्ये तुम्ही ओल्या नारळाचा किस घालून नक्की ट्राय करा. खूप छान टेस्टी लागतात लाडू. अतिशय सोपी रेसिपी आहे. या सर्व साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सर्व साहित्य तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.